आज आपण या कोपरी पाचपाखाडी विधानसभेचे आपले सगळ्यांचे लाडके उमेदवार, लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या प्रचारार्थ सगळे लोक उपस्थित झाले. आज या इंदिरानगरमध्ये जिथून शिंदे साहेबांची सुरुवात झाली, किसन नगर, इंदिरानगर, रामनगर, अंबिकानगर, हे सगळेच, हा सगळा एरिया जो आहे या एरियामध्ये त्यांचं बालपण गेलं, शिक्षण असेल, नोकरी असेल, ह्याच किसन नगरमधून, ह्याच इंदिरानगरमधून सुरुवात झाली. आणि आज एक सामान्य शिवसैनिक शाखा प्रमुख ते या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जे आहे ते आज या महाराष्ट्र राज्याचा कारभार बघताय आणि आज त्यांच्याच प्रचारासाठी आपण सगळे लोक उपस्थित झालो. हा खरं तर प्रचार करण्याची गरज नाही. अजगर मुकादम जी, प्रचार करने की जरूरत साहब के लिए थोड़ी है. साहब तो आप सबके घर के एक परिवार के सदस्य है. एक परिवारचा जो आहे सदस्य म्हणून जे आहे ते आज माननीय मुख्यमंत्री महोदय आज या मतदारसंघामध्ये उभे आहे. और परिवार के सदस्य के लिए किसी को बोलना नहीं पड़ता. आपला हा परिवार आहे आणि आज माझं खरंच भाग्य आहे की मुख्यमंत्री महोदयांच्या प्रचारार्थ मला इथे प्रचारासाठी येण्याचं भाग्य लाभलं आणि त्याचबरोबर एका मुलाला एका वडिलांच्या प्रचारासाठी जे आहे प्रचार करण्याचं भाग्य जे मला लाभलं. पूर्ण महाराष्ट्रभर मी फिरतोय. महाराष्ट्रभर फिरत असताना विविध विधानसभेमध्ये मी जातो. सगळीकडे गेल्यानंतर मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, ठाणे, Kalyan, एकच नाव जे आहे ते कानावरती येतं, एकनाथ संभाजी शिंदे. सव्वा दोन वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे कामं झाली, जे कष्ट त्यांनी केले, आज त्यांचा मोबदला जो आहे आज लोक जे आहेत एका आपुलकीने देतात. प्रत्येकाच्या मनामध्ये जे आहे हे आपुलकी निर्माण करण्याचं काम मुख्यमंत्री मोदी यांनी केलं. प्रत्येकाच्या हृदयापर्यंत जाऊन पोहोचलं एक नाव, एकनाथ संभाजी शिंदे.
सुरुवात जी आहे सामान्य शिवसैनिकापासून कार्यकर्त्यासारखं काम करत करत नगरसेवक, आमदार, मंत्री आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, पण तरीही आज देखील एक सामान्य कार्यकर्त्यासारखं राबण्याचं काम मुख्यमंत्री महोदय करतात. आपलं सगळ्यांचं भाग्य आहे, अठरा अठरा तास, वीस वीस तास काम करणारा मुख्यमंत्री जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे. सर्वसामान्यांचे दुःख दूर करणारा मुख्यमंत्री आपल्याला मिळालेला आहे. वेगवेगळ्या योजना आपण आणल्या. मगाशी अजगरजी बोल बोलत होते की कशा प्रकारे जे आहे लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह जे आहे लोकांना गुमराह करण्याचं काम केलं, दिशाभूल करण्याची काम केले. आज मुस्लिम समाज पण मोठ्या संख्येमध्ये इकडे आहे. आप सभी को लोकसभा में गुमराह करने का काम किया. बोला आरक्षण खतरे में, संविधान खतरे में है, ये कर देंगे, वो कर देंगे. अभी लोकसभा का चुनाव भी हो गया, क्या हुआ? कुछ हुआ क्या? कुछ बदल गया? सबके लिए इस महाराष्ट्र सरकार ने अलग अलग योजना लाई. उसके अंदर सबसे बड़ा सुपर डुपर हिट योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ये योजना के माध्यम से हर घर तक पहुंचने का काम मुख्यमंत्री महोदय ने, हमारी सरकार ने किया. ये योजना देते वक्त जो है हम लोग ने उसका धर्म नहीं पूछा, उसकी जाति नहीं पूछी कि बाबा तू किस धर्म का है, चल तू मुस्लिम धर्म का है तो तेरे को नहीं देंगे क्या, तू हिंदू धर्म का है तेरे को देंगे, तू बौद्ध धर्म है तेरे को देंगे. असं केलं का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जितकं हिंदूंनी त्याचं बेनिफिट घेतलं तेवढंच मुस्लिम बहिणींनी देखील त्याचं बेनिफिट जे आहे ते घेतलं. प्रत्येक समाजापर्यंत योजना पोहोचवण्याचं काम केलं. पण लोकसभेमध्ये खोटं बोला, रेटून बोला आणि फेक नरेटिव्ह लोकांना घाबरवा, हे घाबरवण्याचं काम काँग्रेसने केलं. हे घाबरवण्याचं काम महाविकास आघाडीच्या सरकारने केलं. आपल्या सगळ्यांना मला सांगायचंय की जसं लोकसभेमध्ये दिशाभूल झाली, घाबरवण्याचं काम केलं, विधानसभेमध्ये जे आहे घाबरण्याचं कारण नाही. आज मुख्यमंत्री महोदय प्रत्येक समाजासाठी न्याय मिळेल त्यासाठी झटतायत, काम करतायत. दिवस रात्र वेगवेगळ्या योजना कशा येतील, डेव्हलपमेंटची कामं कशी होतील त्याच्यासाठी काम करतायत. आज आपण पाहताय की आपलं ठाणं बदलतंय. ठाणं जे आहे मुंबई बरोबर जे आहे हे पुढे जात आहे. ठाण्यामध्ये विविध कॉन्क्रीटचे रस्ते असतील, फ्लायओव्हर असतील, त्याचबरोबर ठाण्यामध्ये मेट्रो असेल. हे ठाणं जे आहे हे बदलण्याचं काम जे आहे कोण करताय? माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करताय. आज ठाणं जे आहे खूप गतीने पुढे जात आहे आणि त्याच गतीने योजना देखील प्रत्येकाच्या घरापर्यंत आपण पोहोचवतोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, वयोश्री योजना असेल, या वेगवेगळ्या योजना ज्या आहेत, योजना आणल्या आपण. आपल्याला चांगलं काम करताना जे आहे आज आपलं सरकार दिसतंय. आज महाराष्ट्रामध्ये कुठेही जर गेलं तर शेतकरी देखील खुश आहे, कष्टकरी खुश आहे, ज्येष्ठ नागरिक खुश आहेत, महिला तर एकदम खुशच खुश आहे. बघा फुटला लगेच. महिलांचं जे आहे आज इकडे देखील मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी बसल्या असतील, हात जरा वर करा, किती आहेत मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी? सगळ्या आहेत, सगळ्या शेवटपर्यंत आहे. आज जिथे जातोय मी तिथे जे आहे या मुख्यमंत्र्यांच्या बहिणी ज्या आहे या उत्स्फूर्तपणे जे आहे सहभागी होत आहेत, सहभाग घेत आहेत, कारण की त्यांना विश्वास आहे त्यांच्या भावावरती की ज्या भावाने आम्हाला सक्षम करण्याचं काम केलं त्याच्या मागे जे आहे ते आम्हाला उभं राहायचं आहे. म्हणून प्रत्येक बहीण जी आहे ती त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम करते. आणि आता भावाने जे आहे तुम्हाला अजून एक वचन दिलंय की आता आपल्याला पंधराशे रुपये मिळत आहेत, पुन्हा त्या भावाचे हात बळकट केल्यानंतर पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये जे आहे आपल्याला मिळतील. आपल्या घरातील मुलगी आहे, तिला उच्च शिक्षण घ्यायचंय, डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, वकील व्हायचंय, तिचा देखील पूर्णपणे शिक्षण मोफत करण्याचं काम आपल्या सरकारने केलं, मुख्यमंत्री महोदयांनी केलं. अजून काय पाहिजे? मला इथे जास्त बोलायचं नाही. तुम्हीच लावले का कोणी विरोधकांनी लावले बोलायला? म्हणजे हे बोलतायत विजयाची फटाके आहे. खरंच तेवीस तारखेला मोठ्या मताधिक्याने जे आहे ते आपल्याला मुख्यमंत्री महोदयांना जे आहे निवडून द्यायचं आहे. एक नंबरच्या माणसाला एक नंबरचं बटन दाबून जे आहे एक नंबरची मतं आपल्याला मिळवून द्यायची आहे. कारण की आपल्या परिवारातले आपण पाहिलंय त्यांची जडणघडण, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं कशा प्रकारे जे आहे आज त्यांचा प्रवास आहे. मला काही वेगळं सांगायची गरज नाही, कारण की आपण आपल्या घरामध्ये आहे. आणि आवर्जून जे आहे मी सांगितलं, या सगळ्यांना सांगितलं मी की आपल्याला जी आहे ती मला सभा जी आहे ती एक इंदिरानगरला करायची आहे, एक किसन नगरला करायची आहे आणि एक कोपरीला करायची आहे. आपल्या घरामध्ये जे आपल्या घरातील व्यक्तींना जे आहे ते मला जाऊन भेटायचं आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये जे आहे आपले सगळा परिवार इकडे उपस्थित राहिला. मला आपल्यावरती पूर्ण विश्वास आहे, कारण की चार वेळेस जो आहे तो आपण विश्वास जो आहे मुख्यमंत्री महोदयांवरती दाखवला आणि मोठ्या मताधिक्याने आपण निवडून दिलं. आता देखील आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे, जेणेकरून ते सव्वा दोन वर्षांमध्ये आपण काम केलं त्या गतीने आणि त्याच्यापेक्षा दुप्पट गतीने पुढच्या पाच वर्षांमध्ये आपल्याला काम करायचंय, चांगलं काम करायचंय. म्हणून आपल्याला जे आहे पुन्हा महायुतीचं सरकार आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना निवडून आणायचंय.
म्हणून आपल्याला जे वीस तारखेला मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून आणायचंय, बाहेर पडून जे आहे मतदान करायचं. आता तर मतदान आपल्या जवळ आलंय घराच्या. जे चांगलं काम बूथ जवळ आहेत, जे काम चांगलं काम आम्ही सुरू केलं. आज ठाणं जे बदलतंय, या ठाण्याला जे आहे अजून जागतिक स्तरावरती घेऊन जायचं असेल आपल्याला तर मुख्यमंत्री महोदयांना जे आहे ते आपल्याला निवडून आणायचंय. आज आपल्या सगळ्यांचा महत्वाचा प्रश्न होता क्लस्टर योजना. गेले अनेक वर्ष आपण स्वप्न बघत होतो, माननीय मुख्यमंत्री महोदय देखील स्वप्न बघत होते आणि ते स्वप्न पूर्ण करण्याची ताकद मुख्यमंत्र्यांमध्ये होती, म्हणून आज क्लस्टर योजना सुरू केली, त्याचं बांधकाम देखील सुरू झालं. आपल्या सगळ्यांना जे जीव मुठीत घेऊन राहावं लागत होतं, कधी बिल्डिंग कोसळेल माहीत पडत नव्हती, पण आज क्लस्टर योजनेच्या माध्यमाने आपल्या सगळ्यांना जे आपलं हक्काचं घर देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदय करताय. आपल्या सगळ्यांना जे स्वतःचं घर, हक्काचं घर, लीगल घर आणि मोठं घर जे आहे ते आता मिळणार आहे. कारण की त्यांचा देखील सुरुवात जी आहे ही दहा बाय दहाच्या खोलीमधून झाली आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आज सुरेश धोत्रे चाळ चा प्रवास जो आहे हा आपण सगळ्यांनी पाहिला. सुरेश धोत्रे चाळ ते वर्षा निवासस्थान हा एक अलौकिक प्रवास जो आहे तो आपल्या माणसाचा झालेला आहे, आपल्या घरातील व्यक्तीचा झालेला आहे, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झालेला आहे. लोक मोठ्या मोठ्या पदावरती पोहोचल्यानंतर जे आहे ते आपल्या लोकांना बड़े बड़े पदों पर लोग पहुंचने के बाद लोग भूल जाते, अपने लोगों को भूल जाते हैं. लेकिन माननीय मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब ये ऐसे व्यक्तिमत्व है कि हमेशा कहीं पर भी वो वो जब भी जब भी उनको मौका मिलता है थाने आने का तो थाने जरूर आते हैं और अपने लोगों से मिलते हैं. आज उनके ऊपर जिम्मेदारी बड़ी है, आज उनको पूर्ण महाराष्ट्र का जो है कारभार देखना है, महाराष्ट्र के हर घर तक विकास कैसे पहुंचे इसलिए काम करना है. दिन के अठारह अठारह घंटे काम कर रहे हैं. अठारह अठारह घंटे काम करने वाला मुख्यमंत्री इस महाराष्ट्र को पहले बार मिला है. कभी किसने देखा नहीं था कि अठारह घंटे काम करने वाला मुख्यमंत्री है. खुद की जान की परवाह नहीं करता, खुद की तबीयत की परवाह नहीं करता, लोगों के लिए जो है हमेशा काम करने का पूरे कोशिश शिंदे साहब करते. आप यहां पर बोल रहे थे कि अल्पसंख्यक समाज के लिए सरकार ने क्या क्या किया. मैं आपको बताना चाहूंगा, महिला आर्थिक विकास महामंडल के माध्यम से पंद्रह जिलों में दो हजार आठ सौ बचत गट जो है स्थापन हम लोग ने किए. मौलाना आजाद अल्पसंख्यक आर्थिक विकास महामंडल शासन उसके माध्यम से पांच सौ करोड़ रुपया का निधि जो है हम लोग ने बढ़ाया. उसी के साथ में अल्पसंख्यक विद्यार्थी जो है उनके हायर एजुकेशन के लिए पचास हजार करोड़ का अनुदान देने का काम भी हमारे सरकार ने किया. मदरसा के लिए, उनके रिपेयरिंग के लिए, उनका रिनोवेशन के लिए दस दस लाख रुपया भी देने का काम हम लोग ने किया. और उसी के साथ में जो बौद्ध समाज है वो बौद्ध समाज को भी भड़काने का काम कर रहे थे. हमारी सरकार ने एक निर्णय लिया, जो जो बौद्ध समाज है, जे जे बौद्ध समाजाचे बौद्ध विहार आहे त्यांना जे आहे दहा लाख रुपये जे आहे प्रत्येक बौद्ध समाजाला थेट देण्यात येणार. तसा निर्णय देखील घेतला आणि सुरुवात देखील झाली आणि पाच वेळा जो हा निधी त्यांना मिळणार. म्हणजे प्रत्येक समाजासाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी काही ना काहीतरी सरकारने केलंय. पुढे पण आपल्याला तशीच कामं जी आहे ती पुढे घेऊन जायची असेल तर महायुतीचं सरकारच्या शिवाय आपल्याला पर्याय नाही. लोक इथे येतील, आपल्याला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील, पण मला पूर्ण विश्वास आहे, पूर्ण विश्वास आहे की आपण सगळे लोक जे आहेत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मागे जे आहे जसे चार वेळा उभे राहिले तसे आता पाचव्यांदा देखील जे आहे ते उभे राहणार आहात. फक्त मला एवढं सांगायचं आहे, मला एवढं सांगायचं आहे की आपल्याला जो आहे पुन्हा मुख्यमंत्री महोदयांना मोठ्या मताधिक्याने निवडून यायचं. निवडून तर येणारच आहे, पण मोठ्या मताधिक्याने त्याच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे, प्रत्येकाने मतदान करायचं आहे आणि एक रेकॉर्ड ब्रेक मताने जे आहे पुन्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना या कोपरी पाचपाखडीमधून निवडून आणायचं आहे. एवढंच या प्रसंगी सांगायला आलो. आपण मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढे दोन सभा आहेत, त्याच्यासाठी पुढे जायचंय.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
सामर्थ्य आम- आमच्या अंगी यावे, शब्द आपले पेलण्याचे भाग्य आम्हास लाभले, वक्तृत्व आम्हा ऐकण्याचे या ठिकाणी.